आज दिनांक एकवीस तारखेला अ, आपल्याकडे नगराध्यक्ष नगराध्यक्षासाठी नॉमिनेशन्स जे वैध अठ्ठावीस जण होते त्यापैकी चोवीस जणांनी त्यांचं नामनिर्देशन पत्र हे माघारी घेतलेलं आहे. त्यामुळे आता अंतिमरित्या चार उमेदवार हे नगराध्यक्षासाठी वैध राहतील. तुम्हाला सांगतो, यापूर्वी तुम्हाला सांगितलं, वार्ड क्रमांक एकमध्ये अ साठी चार आणि ब साठी पाच जणांमध्ये आहे. वार्ड क्रमांक दोन अ मध्ये चार, ब मध्ये चार. वार्ड क्रमांक तीन अ मध्ये आठ, ब मध्ये अकरा. वार्ड क्रमांक चार अ मध्ये चार, ब मध्ये सहा. वार्ड क्रमांक पाच अ मध्ये पाच, ब मध्ये चार. वार्ड क्रमांक सहा अ मध्ये सात, ब मध्ये पाच. वार्ड क्रमांक सात अ मध्ये तीन, ब मध्ये पाच. वार्ड क्रमांक आठ अ मध्ये तीन, ब मध्ये सहा. वार्ड क्रमांक नऊ अ मध्ये पाच, ब मध्ये नऊ. वार्ड क्रमांक दहा अ मध्ये पाच, ब मध्ये पाच. वार्ड क्रमांक अकरा अ मध्ये पाच, ब मध्ये नऊ. वार्ड क्रमांक बारा अ मध्ये चार, ब मध्ये सात आणि वार्ड क्रमांक तेरा अ मध्ये सहा, वार्ड अ, ब मध्ये ब आठ आठ आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे अ, जेवढे फॉर्म्स आले होते तेवढे एवढे उमेदवार आता आपल्याकडे निवडणूक लढतील.
तर एकच प्रश्न आहे.
का का बेरीज करायची आहे, बेरीज माझ्याकडे नाही आहे.
किती हा? एक साठी चार आहेत.
बेरीज करून तुम्हाला सीओ हा जो आकडा होता त्यातून एखादा दोन.